काय असतं, तुम्ही आज बघितलं असेल सकाळपासून नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ होती. आज आपण अकरा प्रकारचे दाखले आणि काही अशा योजना होत्या ज्या सहसा लोकांना मिळत नाही आहेत आणि काही ठिकाणी योजना असतात पण त्या पैसे देऊन असतात. आज आपण या इथे जवळपास आठशे लोकांचे दाखले काढले आणि ते सुद्धा मोफत काढले. महत्त्वाचं म्हणजे यातच नागरिकांचं प्रेम होतं की तीनशे पासष्ट दिवस नागरिकांसाठी आपण सेवा करत असतो आणि आज तुम्ही बघितलं त्या सेवेच्या माध्यमातून आज माझ्यावर, माझ्या कुटुंबावर जी प्रेम करणारी लोकं आहेत ती आज इथे मला खरंच शुभेच्छा देण्यासाठी आलं. खरं तर आज मन भरून आलं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आपल्यापर्यंत येत आहेत, ह्याचा अर्थ या नागरिकांचा आपल्याला नक्कीच कुठेतरी पाठिंबा आहे. जर प्रेम नसतं, जर भावना नसती तर नागरिक आपल्यापर्यंत कधी येत नाहीत. काही लोकांचं मत असतं की काही लोकं फक्त कामापुरते येतात, पण डोळ्यात कुठेतरी पाणी आलं एवढं सगळं बघून की भावना म्हणतात ना, एक भावना उधमळल्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात ते नागरिक इथे येणं आणि त्या नागरिकांनी एक वसा प्रेमाचा की विजय तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. तुम्ही बघितलं असेल आज शंभरच्या वरती नागरिकांनी केकच इथं कटिंग केले आहेत. आज स्वीट आणायची गरज लागली नाही, पण हे स्वीट लोकांचे आज केकच्या माध्यमातून कटिंग झालं. मी ह्या नागरिकांना ह्यापुढे एवढंच सांगेल की असंच हे जे प्रेम आहे ते आयुष्यभर मायाभोवती राहून दे आणि माझ्याकडून जे काही चांगलं कार्य आहे ते तुम्ही करून घ्या, हीच आमची श्रीच्या चरणी इच्छा आहे. आज बहुतेक ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल आमची पालक संघटना असून दे, प्रत्येक सोसायटीतील नागरिक, जुईनगर आहे, मग सानपाडा आहे किंवा नेरूळ आहे किंवा माझ्यावरती प्रेम करणारे मित्रमंडळी आहेत. आणि आज तुम्ही सकाळी बघितलं पण असेल माननीय संजीवनी नाईक साहेब हे सुद्धा इथे येऊन गेले की प्रत्येक जी लोकं आहेत ह्यांनी आज काहीतरी येऊन नागरिकांना भेटून आणि या जे चांगले कॅम्प लावले त्या कॅम्प अजून आपण कुठे लोकांना पुढे लावू शकतो आणि जेणेकरून ह्याचा ना कॅम्पचा लोकांना कुठे फायदा होऊ शकतो, हीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.